शेतकरी बंधूंनो नमस्कार. Indian Agro two wheeler motorcycle bike trolley, reverse forward आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली ही बाईक ट्रॉली सर्वच कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकताय. तर 5 बाय 4 फुटाची याची साईज आहे आणि याला रिव्हर्स फॉरवर्ड आणि डम्पिंग सिस्टीम आहे. तर जे दूध उत्पादक शेतकरी असतील किंवा फळबाग उत्पादक असतील, पालेभाज्या उत्पादक असतील, छोटे मोठे दुकानदार असतील किंवा व्यावसायिक असतील, तर त्या सर्वांसाठी त्यांच्या मालाची ने आण करायची जर असेल तर त्यासाठी तुम्ही ही बाईक ट्रॉलीचा वापर त्या ठिकाणी करू शकताय. तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आपण याला दिलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी ही बाईक ट्रॉली आपल्यासाठी बनवली आहे. तर याची साईज जर बघितली तर 5 बाय 4 फुटाची याची साईज आहे. तर याला रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळे चालवण्यास सहज सोपी आहे आणि वळवण्यास देखील सोपं आहे, कारण खाली आपण त्याला डिफरन्शियल गिअरबॉक्स दिलेला आहे. तर खाली पाटा अटॅच केलेत. पाटा अटॅच केल्यामुळे लोड क्षमता वाढते. समोर डबल शॉकअप जर दिल्यामुळं लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता त्याच्यामध्ये चांगली आहे. तर ट्रॉली साईज जी आहे ती 5 बाय 4 फुटाची आहे. पाठीमागचं फळकं काढता येतं. शेणखत वगैरे शेतात नेऊन जरी तुम्हाला डंप करायचं म्हणलं तरी तुम्ही या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून करू शकताय. तर तुमची 100 सीसीच्या वरती कुठलीही टू व्हीलर मोटरसायकल असेल, नवी किंवा जुनी, तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली त्या ठिकाणी बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी तुम्ही इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी भेट देऊ शकता. पुणे नाशिक हायवेवर चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा, स्वतः डेमो चालवून पहा. आणि ऑनलाईन बुकिंग करायची असल्यास आमचा जो नंबर आहे 9699100225, 9699100225, तर या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळणार आहे. आणि ऑनलाईन बुकिंग जर केली तर डिलिव्हरी देखील संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर 1 टन लोड क्षमता घेऊन चालते. तर ह्या पद्धतीने त्याला डम्पिंग केलं जातं आहे. तर शेणखत वगैरे शेतात डंप करायचं असेल किंवा तुम्हाला खतं बी बियाणं जे पण तुम्ही मालवाहतूक करायची, चारा असेल दूध उत्पादक शेतकरी बांधवांना किंवा खुराकाची पोती न्यायची आणायचे, दूध घालायचे, डेअरीची गेंडा असतील, तसेच छोटे मोठे जे आपले किराणा दुकानदार असतील त्यांना माल न्यायचा आणायचा असेल किंवा फळबाग उत्पादक शेतकरी असतील त्यांना शेतातून फळं जसं की आपलं लिंबोणी असेल, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर हे जे पालेभाज्या असतील यांचं देखील माल वाहतूक करण्यासाठी उपयुक्त आहे. पेरू असेल, डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ या अन्य फळबागेमध्ये देखील तुम्ही माल वाहतूक करण्यासाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. तर फॅब्रिकेटेड बॉडी ही अतिशय हेवी आणि मजबूत क्वालिटीची याला आपण बनवली आहे. तर खाली तुम्ही या ठिकाणी बघू शकता की याला आपण पाटं जोडलेत, त्याच्यामुळे लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता दोन्ही वाढते.
डम्पिंगसाठी हे हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आपण याला जोडलेली आहे. रिव्हर्स फॉरवर्डचा गिअरबॉक्स आहे. तर शेतकरी बांधव देखील या ठिकाणी येऊन व्हिजिट करतायत, कारण जो तुमचा बैलगाडी प्रत्येक म्हणजे छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी बैलगाडी झुपणं, तसेच ट्रॅक्टर लावणं किंवा छोटा हत्ती वगैरे हे प्रत्येक वेळेस तुम्हाला शक्य होत नाही. जर तुमचं 200 किलो असेल, 50 किलो असेल किंवा 500 किलो असेल, 1000 किलो असेल, पाहिजे तेवढा तुमचा लोड क्षमता जी काय असेल तुम्ही या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून घेऊन जाऊ शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः पाहू शकता. आपला हा नंबर आहे, या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. 9699100225, 9561267225 किंवा 9699100225 हे दोन्ही आपले नंबर आहेत. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो पाहू शकता. सोबत बाकीचे जे काही अवजार आहेत त्याचा देखील तुम्ही या ठिकाणी लाईव्ह डेमो येऊन स्वतः पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, तर या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र आपण या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायची असल्यास आम्हाला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. हा आपला पत्ता आहे आणि हे आपले कॉन्टॅक्ट नंबर आहेत. तर या नंबरला संपर्क साधा. ऑनलाईन बुकिंग केले तर डिलिव्हरी घरपोच मिळते. गाडी ट्रान्सपोर्टनं पाठवायची आपण बनवतो. कोणतीही गाडी असू द्या तुमची, Splendor, Passion, HF Deluxe, Pulsar, बजाजच्या कुठल्याही गाड्या असतील किंवा स्प्लेंडर होंडाच्या वगैरे गाड्या, प्रत्येक गाडीला आपण या ठिकाणी हे मॉडेल बनवतो आहे. तर तुम्ही या लाईव्ह डेमो बघा. ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर आपला जो नंबर आहे त्याला संपर्क साधा.
चला बघू काय नाही का.
हे तुमचा फोन नंबर आहे का?
हा, या नंबरला कॉन्टॅक्ट केलं माहिती येऊन जाईल सगळी. म्हणजे हे चाललेले वगैरे व्हिडिओ रिव्हर्स फॉरवर्डचे असतील, डम्पिंगचे असतील, सगळी माहिती तुम्हाला या नंबरला कॉन्टॅक्ट केलं की मिळते. बघून घ्या, व्हॉट्सअपला हाय करा, येऊन जाईल तुम्हाला सगळं.
फोटो काढून.